अनेक वर्षापासून प्रलंबित असलेल्या पंढरपूर एमआयडीसीचा प्रश्न अखेर मार्गी लागला असून कासेगाव इथं MIDC उभारण्याला काही दिवसांपूर्वी औद्योगिक विकास महामंडळाची मंजुरी मिळाली आहे. यासाठी महाराष्ट्र नवनिर्माण सेनेने शर्थीचे प्रयत्न केले होते. अखेर त्याला यश आले असल्याची माहिती मनसे नेते दिलीप बापू धोत्रे यांनी पंढरपूर इथं मनसे कार्यालयात आयोजित पत्रकार परिषदेत दिली. यावेळी त्यांनी शासन आणि प्रशासनाचे आभार मानले. या प्रसंगी महाराष्ट्र नवनिर्माण सेनेचे पदाधिकारी तसेच पंढरपूर येथील युवक, सामाजिक क्षेत्रातील पदाधिकारी उपस्थित होते. पुढे बोलताना दिलीप बापू धोत्रे म्हणाले की गेली अनेक वर्षापासून पंढरपूर परिसरात MIDC उभारण्यात यावी अशी मागणी होती. यासाठी मनसेकडून पाठपुरावा सुरू होता. मात्र आपल्या संस्थेमध्ये कोण कामाला मिळणार नाही या भीतीमुळे पंढरपूर येथील नेते मंडळींनी याला विरोध केला असल्याचा आरोप मनसे नेते दिलीप धोत्रे यांनी केला. पंढरपूर परिसरात MIDC व्हावी यासाठी अनेक वर्षापासून महाराष्ट्र नवनिर्माण सेनेचे अध्यक्ष राज ठाकरे यांच्या माध्यमातून पाठपुरावा करून प्रयत्न केल्याने MIDCचा प्रश्न मार्गी लागलाय. मात्र MIDC मंजूर झाल्यावर लोकप्रतिनिधी श्रेय घेण्याचा प्रयत्न करत असल्याची खंत यावेळी त्यांनी व्यक्त केली.
या ठिकाणी पंढरपूरला MIDC झाली पाहिजे, अनेक वर्षाचं आपलं स्वप्न होतं, ते स्वप्न आता सत्यात उतरत आहे. त्या ठिकाणी MIDC मंजुरीचे आदेश शासनाने दिलेले आहेत. लवकरात लवकर काम चालू झालं पाहिजे ही अपेक्षा आहे. वास्तविक पाहता ही MIDC मंजूर करण्यासाठी मंत्रालयातल्या ज्या ज्यावेळेस बैठका झाल्या त्या सगळ्या बैठकांना मी उपस्थित होतो. राज्याचे उद्योगमंत्री उदय सामंत साहेब यांचा मी वारंवार पाठपुरावा केला आहे. त्यांच्या खात्यातील अधिकाऱ्यांचा वारंवार पाठपुरावा केला आहे. ज्या ज्या वेळेस उद्योग खात्याचे अधिकारी या ठिकाणी जागा निश्चितीसाठी आले होते त्या त्यावेळेस त्या सर्व अधिकाऱ्यांबरोबर मी स्वतः त्या ठिकाणी गेलो होतो जागा निश्चितीसाठी. मग ते काशीगाव असेल, अनवली असेल, मेंढापूर असेल, या ठिकाणी त्या ठिकाणी गेलो होतो. वारंवार मंत्री महोदयांना त्या ठिकाणी विनंती करून सांगितलं होतं की आमच्याकडे जागा उपलब्ध आहे, आमच्याकडे पाणी आहे, आमच्याकडे रेल्वे स्टेशन आहे, आमच्याकडे नॅशनल हायवे आहे, या सगळ्या गोष्टी आहेत, तर आपण ताबडतोब MIDCला या ठिकाणी मंजुरी द्यावी. ज्यावेळेस या ठिकाणी अधिकारी पाहणीला आले, जागा निश्चितीचं ठरलं, त्यावेळेस स्पेसिफिक भारतीय जनता पार्टीच्या लोकांनी त्या ठिकाणी जाणून बुजून विरोध केला होता. हे सगळ्या या तालुक्यातील लोकांना माहीत आहे, हे विसरून चालणार नाही. परंतु या ठिकाणी MIDCसाठी आम्ही सगळ्यांनी प्रयत्न केले आणि त्या ठिकाणी MIDC मंजूर झाली. आता ते ताबडतोब त्या ठिकाणी कारखाने, कंपनी आल्या पाहिजे, चालू झालं पाहिजे. हे सगळं करत असताना माननीय राजसाहेब ठाकरे यांच्या माध्यमातून या देशातील जे मोठे उद्योगपती असतील, या राज्यातील जे मोठे उद्योगपती असेल, त्या सर्व उद्योगपतींना त्या ठिकाणी विनंती करून त्यांच्या कंपनी, त्यांच्या कारखाने या पंढरपूर तालुक्यात जी आता MIDC होणार आहे, या MIDC मध्ये त्यांनी ते कारखाने आणि कंपन्या उभ्या कराव्यात म्हणून माननीय राजसाहेबांच्या माध्यमातून देखील या वेगवेगळ्या उद्योगपतींना आम्ही त्या ठिकाणी विनंती करणार आहे. प्रामुख्याने ते जनता पार्टीवाले मला फळीबिळी देणं घेणं नाही. जे आजी माजी आमदार आहेत, तुम्हाला माहितीच आहे ना त्यांनी त्यांचे कोण कार्यकर्ते होते. नाही, त्या ठिकाणी त्यांना कोणाला त्यांच्या एकमेकाच्या क्रेडिटसाठी भांडण असेल किंवा बाकीच्या गोष्टी असतील. आणि सगळ्यात महत्वाचं, या ठिकाणचे जे कारखानदार आहेत, या ठिकाणचे जे पूर्वीपासूनचे लोक आहेत, त्या लोकांना असं वाटत होतं की इथे MIDC व्हायला पाहिजे, कारण इथं जर MIDC झाली तर त्यांच्या कारखान्यात आणि त्यांच्या संस्थेत काम करायला लोकच मिळणार नाहीत. जर इथे MIDC झाले, कारखाने कंपनी आले तरी सगळे आपले तरुण तरुणी त्या ठिकाणी त्या कंपन्यामध्ये, त्या कारखान्यामध्ये कामाला जातील. मग यांच्या साखर कारखान्यात, यांच्या दूध संस्थेत, यांच्या वेगवेगळ्या संस्थांमध्ये कमी पगारीमध्ये लोक कसे उपलब्ध होणार? त्यामुळे ते प्रयत्नच करत नव्हते. परंतु आता आपण या सरकारमध्ये प्रयत्न केले आणि त्या प्रयत्नाला आपल्याला यश आलंय. निश्चितपणे लवकरच ही MIDC उभी राहील. निश्चितपणे आता सुद्धा आमचं त्यामध्ये आम्ही प्रयत्नशील आहोत, कारण त्या जे आता 21 हेक्टर भूसंपादन केलंय त्याच्या आजूबाजूची शेती आहे, त्या शेतकऱ्यांना विनंती करून, त्यांना कन्व्हिन्स करून, त्यांना जर चांगल्या प्रकारचा मोबदला त्या ठिकाणी देऊन त्या ठिकाणी निश्चितपणे शेतकऱ्यांची देखील मुलं या ठिकाणी नोकरी करणार आहेत. शेतकऱ्यांची सगळ्यांची मुलं या ठिकाणी शिक्षित आहेत आणि या ठिकाणी शिक्षण घेऊन त्या ठिकाणी पुणे मुंबईला नोकरीला जावं लागत होतं. देवाच्या कृपेने, पांडुरंगाच्या आशीर्वादाने या ठिकाणी MIDC मंजूर झालेली आहे. तर त्यामुळे निश्चितपणे या ठिकाणचे सगळी लोक, सगळे शेतकरी या ठिकाणी सहकार्य करतील आणि कुणाचंही या ठिकाणी 1 रुपयाचं नुकसान होणार नाही. निश्चितपणे त्यांना चांगल्या प्रकारचा मोबदला मिळेल आणि जास्तीत जास्त त्या ठिकाणी भूसंपादन.